बजाजनगरात स्वच्छता मोहीम राबवावी आणि वडगावचा पाण्याचा प्रश्न सोडवावा यासाठी भाजपच्या शिष्टमंडळांनी सीईओंना निवेदन दिलं. बजाजनगर या सर्वात मोठ्या नागरी वसाहतीत एम I D C कडून गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून विविध सोयी सुविधा पुरवण्यात आल्या. मात्र एक एप्रिलपासून एम I D C प्रशासनानं स्वच्छता मोहीम थांबवून कचरा उचलणं बंद केलं. यामुळे बजाजनगरात कचऱ्याची मोठमोठी ढिगारं साचली असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या कचऱ्याच्या प्रश्नासंदर्भात काँग्रेस आणि शिवसेनेच्या शिष्टमंडळाने शहरातील एम I D C कार्यालयावर निदर्शनं करत अधिकाऱ्यांच्या दालनात कचरा टाकून तीव्र निषेध व्यक्त केला. बुधवारी भाजपाच्या शिष्टमंडळाने बजाजनगरातील कचरा आणि वडगावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी जिल्हा परिषदेला निवेदन दिलं. यावेळी शिष्टमंडळात जिल्हा परिषद सदस्य अनिल चोरडिया, ग्रामपंचायत सदस्य सतीश पाटील, प्रकाश चौधरी, अंकुश पुंड, विजय सूर्यवंशी, शत्रुघ्न देशमुख, मंदा शिंदे, राजेंद्र अवतारे, अमोल राजुळे, आशिष पावले यांचा समावेश होता.
घाण दिसते मागे ही अशी कचरा कचऱ्याची गाडी वगैरे येत नाही, त्याच्यामुळे भरपूर कचरा जमा झाला आहे आणि त्याच्यामध्ये ओला कचरा आहे आणि कोरडा कचराही तसा आहे, तो सगळा उडून जातो आणि ओल्या कचऱ्यामुळे सगळे कीटकनाशक कीटक जंतू जे आहेत ते सगळीकडे पसरतात. इथनं शाळेला रस्ता हाच आहे जाण्या येण्याचा, तर इथनं जाणारे येणारे मुलं ते सगळे घाण त्यांच्या अंगावरती किटाणू वगैरे बसतात, त्यामुळे त्यांना आजार पण येत आहे आणि याकडे थोडं प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
बजाजनगर म- मधील पूर्ण परिसरामध्ये अनेक ठिकाणी कचऱ्याचे मोठमोठे ढीग साचलेले असून नागरिक व लहान मुलांना अतिशय आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे. स्वाईन फ्लूसारख्या रोगाची साथ चालू असून एम I D सीने तात्काळ हे कचरा उचलणे चालू करावे, अन्यथा नागरिकांच्या आय आरोग्यास जो काही धोका होईल याच्यासाठी जबाबदार म्हणून तयार राहावे. आणि हे कचऱ्याचा प्रश्न एम I D सीला अनेक वेळेस सांगूनसुद्धा मार्गी लावत नसल्यामुळे आज आम्ही साडेतीन ते चार वाजेच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या वतीने जिल्हा परिषद सदस्य माननीय अनिल भैया चोरडिया यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यासाठी जाणार आहोत आणि त्यांना आमच्या बजाजनगरवासियांच्या व वडगाव कोल्हाटीवासियांच्या अनेक व्यथा सांगणार आहोत आणि तात्काळ त्यांनी मध्यस्थी करून आमच्या समस्या सोडवाव्यात याकरता त्यांना विनंती पण करणार आहोत.
सी ओ साहेबांनी स्वतः या ठिकाणी आश्वासन दिलं की दोन दिवसामध्ये पाण्याचा प्रश्न वडगाव कोल्हाटीचा मार्गी लावतो. त्याचबरोबर जो कचरा उचलण्याचा जो महत्त्वाचा विषय आहे <clears throat> तर त्याच्या बाबतीमध्ये उद्या कलेक्टर साहेबांकडं प्रशासकीय अधिकाऱ्यांची मीटिंग लावलेली असं त्यांनी सांगितलं. तर मी त्यांना त्याच्यामध्ये काही मुद्दे त्याच्यामध्ये दिलेले आहेत त्या निवेदनामध्ये की त्याच्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या मार्फत ग्रामपंचायतची बाजू त्या ठिकाणी मा मांडता येईल. कारण गेल्या पंचवीस ते सव्वीस वर्षापासून एम I D C आत्तापर्यंत कचरा उचलत होती आणि मग आताच ह्याच वेळेस त्यांना काही साक्षात्कार चमत्कार झाला का हे आमच्या नियमामध्ये बसत नाही.
मग त्याच्यामध्ये मी त्यांना असं विचारलेलं आहे की इतके वर्ष तुम्ही कचरा उचलला, जर एम I D C उचलू शकत होती तर आता नगरपालिका होईपर्यंत एम I D सीने हा कचरा उचलला पाहिजे, असं मी शिवसाहेबांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते म्हणले हे विषय मी तुमचे त्या ठिकाणी उद्या कलेक्टर साहेबांकडे मांडणार आहे.
एम I D सीने ताबडतोब त्याची उपाययोजना करावी यासाठी आम्ही आता सी ओ साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे जिल्हा परिषदचं आणि लवकरच आम्ही एम I D सीला पण निवेदन देण्यासाठी जातो.